सगळ्यात मोठा स्वभाव दोष कुठला आहे माहिती आहे? तक्रारीचा सूर लावणे. सतत तक्रार करणे, तक्रारीचा सूर लावणे आणि कायम प्रत्येक गोष्टीचं खापर दुसऱ्याच्या माथी फोडून मोकळं होणे. बरं, दुसऱ्याचं सोडा, पण ज्या आपल्या आयुष्यात खाजगी वैयक्तिक आयुष्यात घटना घडत असतात, आपल्याला त्याचीही जबाबदारी घ्यायची नसते. आजारपण आलं, आजारी पडलो तर ती ठीक करण्यासाठी त्यासाठी जे काही उपाय योजना करायच्यात, औषध पाणी करायचं, डाएट करायचं, हे आपल्यालाच करायचं आहे. पण त्याचं खापर पण आपण दुसऱ्यावर फोडतो. वजन कमी करायचं आहे तर त्याचंही खापर आपण दुसऱ्यावर फोडतो. पहाटे लवकर उठायचं आहे, पण रात्री झोपताना सगळी कुजबूज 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 की हे असं आहे म्हणून माझी लवकर झोपता नाही येत, ते तसं आहे म्हणून मला पहाटे लवकर उठायला उशीर होतो. जेव्हा तुम्ही प्रत्येक लहान लहान गोष्टींना तक्रारीचा सूर लावता ना, ती तुमची एक हॅबिट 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 बिल्ट होत जाते आणि इव्हेंच्युअली एक वेळ येते ना की तुम्ही आयुष्यात कुठल्याच गोष्टीची जबाबदारी घेण्यासाठी सक्षम राहत नाही. कायम तुमचं बोट असं जगाकडे असतं आणि तुमच्या जगामध्ये तुम्ही कायम प्रामाणिक, सच्चे आणि बिचारे असता. असा स्वभाव कधी निर्माण होतो माहिती आहे? की तुम्हाला तक्रार करायची, 10 लोकांकडे जाऊन 10 गोष्टी सांगायच्यात आणि फक्त तुम्हाला सिम्पथी गेन करायची, पण कुठल्याच गोष्टीची जबाबदारी घ्यायची नाही. त्यामुळे जर तुम्ही कुठल्याही गोष्टीची तक्रार करताय पण जबाबदारी घ्यायची तुमच्याकडे क्षमता नसेल तर तक्रार करायचं आत्ता लगेच थांबवा. नमस्कार, मी मधुरा, मधुराजरेसिपि मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तक्रार न करता आजचा पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. गेली 18 वर्ष तक्रार न करता सोमवार ते शुक्रवार आपल्या रेसिपीज तुमच्यापर्यंत येत असतात. आहे की नाही कन्सिस्टन्सी? तेही तक्रार न करता, न तब्येतीची तक्रार, न वैयक्तिक अनंत अडचणी येतात त्याची तक्रार, कुठलीच तक्रार नाही. आणि ज्या व्यक्ती किंवा ज्या व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जातात त्यांच्यामुळे कधी अडथळे होतात, तर ज्या व्यक्ती आपल्या आयुष्यात नाही त्यांना कधीच वेठीस धरून त्याबद्दल कधी सिम्पथी गेन करून बिझनेस बिल्ड करायचं नेवर, कधीच नाही. खूप अडचणी आल्यात गेल्या लॉकडाऊनच्या पिरियडनंतर गेल्या 5-6 वर्षात, पण आम्ही कधीच तक्रार केली नाही आणि एक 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 जो प्रॉब्लेम येईल तो रिझॉल्व्ह करत पुढे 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 वाटचाल सुरू आहे. तर बिना तक्रारीचा आता पदार्थ आहे आणि मी तुम्हाला सांगते, हा खायला दिला ना कोणीच तक्रार न करता खाणार याची 100% मी तुम्हाला खात्री देते. तर आज आपण करतोय खुसखुशीत अशी मटार कचोरी. याच्यासाठी तुम्हाला पीठ बीठ मळायची अजिबात गरज नाही. असं सगळं मिसळायचं आणि असं लगेच तळायचं. तळायची पण गरज नाही. आप्पे पात्रामध्ये शालो फ्राय करू शकता, तव्यामध्ये शालो फ्राय करू शकता, एअर फ्राय करू शकता. आणखी काय हवं, हो की नाही? तक्रारीला वावच नाही मी तुम्हाला सांगते या रेसिपीमध्ये.
तर स्टेप बाय स्टेप आपण रेसिपी बघूयात आणि स्टेप बाय स्टेप त्याला साहित्य काय लागणार ते बघूयात, म्हणजे तुमचा गोंधळ उडणार नाही. अगं बाई, एवढं साहित्य लागतं, कधी एवढं सगळं गोळा करू, बाई बाई मधुराने खूप मोठी रेसिपी सांगितली. अजिबात नाही, स्टेप बाय स्टेप जाऊ. तर सगळ्यात आधी चमचाभर गव्हाचं पीठ घेतलंय. अगदी चमचाभरच गव्हाचं पीठ घ्यायचं आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि मिश्रण तयार करायचं. सैल नाही करायचं, थोडंसं दाटसरच ठेवा. चला, मिश्रण तयार आहे. हे असं करायचं, खूप सैल नाही आणि खूप घट्टही नाही. आता हे बाजूला ठेवूयात. आता सारण करण्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते बघूयात. 3 बटाटे उकडून साल काढून किसून घेतले. मटारचे दाणे पाव कप, 1 हिरवी मिरची बारीक चिरून, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ, चाट मसाला, पाव चमचा हळद. यासोबतच आपलं मधुराज रेसिपीचं बॅडगी मिरची पावडर आणि तेल. चला आता तेल गरम केलं, यामध्ये घालूयात जिरं, बडीशेप, आलं आणि लसूणचा ठेचा, हिरवी मिरची आणि हे छान मिसळून घ्यायचं. बेसिकच फोडणी आहे, पण काय कमाल सुवास दरवळतोय तुम्हाला सांगते. आता हा ठेचा फार वेळ नाही शिजवायचा, हलकासा झाला की आता गॅस बंद करायचा. इथून पुढे गॅस सुरू नका करू, अगदी महत्त्वाची टीप आहे ही. मटार आता हा फ्रोझन आहे, ताजा असेल तर थोडा वाफवून घ्या. मटार मिसळायचा फोडणीत आणि उकडून साल काढून किसलेला बटाटा. आणि आता यावर मसाले घालूयात. धनेपूड, चाट मसाला, चाट मसाल्याच्या ऐवजी लिंबूचा रस घातला तरी चालेल, गरम मसाला, हळद, चवीपुरतं मीठ आणि आपलं मधुराज रेसिपीचं चमचाभर बॅडगी मिरची पावडर. मधुराजरेसिपि क्लब या आपल्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. यामुळे पदार्थाला रंग सुरेख येतो आणि त्याची चवही बदलत नाही आणि तिखट झणझणीत तर अजिबातच होत नाही. आणि कोथिंबीर. आणि बंद गॅसमध्येच ही सगळी प्रोसेस पुढची करायची आहे हे लक्षात घ्या, नाहीतर काय होतं, बटाटा गरम नाही करायचा, नाहीतर त्याला पाणी खूप सुटतं. आता हे फक्त मिसळून घेऊयात. पचपचीत ओला बटाटा आपल्याला नकोय, त्यामुळे हे असं गॅस बंद करून एकजीव करा. चला सारण तयार आहे बघा. आणि रंग बघा काय मस्त आलाय. चमचाभरच बॅडगी मिरची टाकली पण काय सुरेख रंग आलाय. आहा, आता कुठलंच पीठ मळायचं नाहीये हे कचोरी बनवायला. मग करायची कशाची? ब्रेडची. इथे ब्रेडचा स्लाइस घेतला, अगदी थोडासा पाण्याचा हात लावा, खूप नाही, अगदी थोडासा, आणि एकच लाटणं फिरवा. चप्पू करायची अजिबात गरज नाही. चला अजून एक दाखवते. अगदी हलकासा पाण्याने टॅप करा आणि नुसतं एक लाटणं फिरवा दोनही बाजूने. That's it.
आता काय करायचं, हे जे मिश्रण आपण तयार केलंय याच्यातून छोटासा वडा तयार करायचा. गोळी बटाटा वडा करतो की नाही आपण अगदी तसा. हे बघ, आणि असं चप्पू करायचं. ब्रेडच्या स्लाइसवर हे ठेवून छान पसरवून घ्यायचं. यावर गव्हाच्या पिठाचा असा घोळ जो आपण पहिल्यांदा सुरुवातीला करून घेतलाय तो लावून घ्यायचा, म्हणजे ब्रेड त्याला छान चिकटेल. परफेक्ट. आणि हा दुसरा ब्रेडचा स्लाइस यावर ठेवायचा, सगळीकडून असा बंद करून घ्यायचा. एखादी ग्लास, वाटी किंवा झाकण घ्यायचं आणि याचा असा वडा किंवा कटलेट काढून घ्यायचं. हे बघा, आणि ह्या कडा पुन्हा जुळवून घ्यायच्या. आहे की नाही भारी, आहे की नाही मस्त? चला आणखी एक करून बघूयात, म्हणजे मग तुम्हाला कळेल करायचं आहे कसं. थोडंसं पाणी आणि हा चांगला लाटणं फिरवून घ्यायचा, एक बाजू आणि दुसरी बाजू. सेम दुसरं स्लाइस, पाणी आणि लाटणं फिरवून घ्यायचं. मस्त. आता हे जे आपण सारण तयार केलं आहे याचा गोळा तयार करायचा, लिंबा एवढा. बरं, हा गोळा गोल गरगरीत नको, चप्पू चप्पू करायचा असा. कड सुटली हरकत नाही, पण याच्या कडेला चांगलं असं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं, कारण आपल्याला हे सील करायचं सगळ्या बाजूने. त्यावर ही गोळा आणि त्यावर हा ब्रेडचा तुकडा, हा छान जॉईन करायचा, प्रेस करायचा, दाबून घ्यायचा सगळीकडून आणि झाकण किंवा असा ग्लास, वाटी असं घ्यायचं आणि याचं कचोरी किंवा असा वडा पाडून घ्यायचा. बघा मस्त पडलाय की नाही वडा, बघा मस्त पडलाय की नाही. आणि हलकेसे कड दाबूनही घ्यायची, म्हणजे ते तेलामध्ये सुटणार नाही. तर चला इथे 8 कचोरी मी तयार केलेत. तर हे जे मिश्रण आपण तयार केलंय म्हणजे 3 बटाटे आणि बाकी सगळं साहित्य घालून त्याच्यात 16 कचोरी बरोबर तयार होतात. मी 8च केल्यात. आता तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे आणि गरम तेलामध्ये हे सोडूयात. खूप नका सोडू एकाच. आता मस्त खरपूस हे तळून घ्यायचं आणि या कचोरी मोठ्या आचेवरच तळायच्या, मंद आचेवर तळत नका बसू. एक बाजू खरपूस तळून झाली की उलटवून दुसरी बाजू देखील अगदी खरपूस तळायची. आहा, काय दिसतंय बघा, वा वा वा.
झंझटच नाही. अचानक पाहुणे आले, काही आलं की हे फटाकन तयार होतं. बरं असं नसेल करायचं, याच्या कड उरतात. कडेचं काय करायचं? काय सांगायची गरज आहे का? तुम्ही सगळे हुशार मैत्रिणी आहेत माझ्या, एवढे 18 वर्ष आपण एकत्र आहोत. तव्यामध्ये तूप किंवा बटर घालायचं, त्या कडा भाजायच्या आणि चहासोबत कुरकुरीत करून खायच्या. काय लागतात, कड वाया जायचं टेन्शन असेल नसेलच घालवायच्या. आहे तसा ब्रेड आहे ना, त्रिकोणी दुमडा समोसा करा. हाय काय नाही काय, तुम्हाला जसं आवडेल तसं करा. बोलता बोलता गप्पा मारता मारता खरपूस असं हे प्रकरण आपलं तयार झालेलं आहे. सगळं तेल आता निथळूयात. आहा आहा, क्या बात है. आता हे असं जाळीवर आणि खाली टिश्यू पेपर. आता पुढची बॅच पण अगदी अशीच तळून घे. आणि असं वाटलं ना ब्रेड इकडनं तिकडनं चिरलाय, तर जे मिश्रण आहे ना घोळ तयार केलेला, त्याने असं ते सारवून द्यायचं. आहा, पुढची बॅच देखील तळून तयार आहे. वा वा वा. तेल पूर्ण काढायचं, असं त्याला उडवायचं, जरा उड्या मार म्हणायचं, म्हणजे तेल निघतं. आणि आता असंच सगळ्या कचोऱ्या तळून घ्यायच्या. खायच्या कशा काय सांगायची गरज आहे करा. सगळे मसाले याच्यात काही टाकायची गरज नाही. फार फार तर टोमॅटो सॉस किंवा कितकी भरमसाठ असे चटण्यांचे प्रकार तुम्हाला शिकवले, त्यातली एखादी चटणी करा, काय हरकत आहे, हो की नाही? आणि जाता जाता लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराजरेसिपि महाराष्ट्राची अस्सल चव.